जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत कोपरोली गावामध्ये. कोपरोली गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण नवदुर्गांचा सत्कार सोहळा कार्यक्रम असतो आणि आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा कशा प्रकारे होणार आहे ते सांगणार आहे.
नमस्कार, मी विठ्ठल ममतावादे, श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्था या संस्थेचा मी कार्याध्यक्ष आहे. गेली अनेक वर्षे श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आम्ही आमच्या परीने वेगवेगळ्या विविध सामाजिक उपक्रम राबवत असतो. दरवर्षी नवरात्र उत्सव येत असतो, परंतु आमच्या मनात एक खंत होती की आम्ही दरवर्षी नवरात्र साजरा करतो, पण महिलांचा सन्मान आपण कुठेतरी करावा किंवा त्यांच्या कार्याला आपण कुठेतरी एक प्रेरणा म्हणून काहीतरी एखादा छोटासा कार्यक्रम घ्यायला पाहिजे. या संकल्पनेतून आम्ही गेली अनेक वर्षे महिलांचा सत्कार करतोय. नवदुर्गांचा सन्मान असा आम्ही कार्यक्रमाचे आयोजन करत असतो. हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी कोपरोली येथील रँकर्स अकॅडमी या कॉलेज क्लासेसमध्ये आम्ही हा सन्मान सोहळा घेत असतो. दरवर्षीसुद्धा आम्हाला या कार्यक्रमात महिला वर्गांचा चांगला प्रतिसाद मिळत असतो आणि आमच्या या संस्थेमार्फत कुठेतरी महिलांचा सन्मान होतोय ही आमच्यासाठी एक अभिमानाची बाब आहे. आणि म्हणजे आमच्या माता आहेत, ज्या भगिनी आहेत, बहिणी आहेत, त्यांनाही कुठेतरी एक चांगली प्रेरणा या कार्यक्रमातून भेटते असं मला एक सांगावे लागेल.
चला तर पाहूया कशा प्रकारे आजचा कार्यक्रम सोहळा होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेच्या वतीने आज नवदुर्गांचा सन्मान सोहळा कार्यक्रम आहे आणि आजचा सन्मान सोहळा कशा प्रकारे होणार आहे ते संस्थेचे अध्यक्ष सुदेशजी पाटील सर सांगणार आहेत. बोला सर.
जय शिवराय. आज नवदुर्गांचा सन्मान कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे आम्ही हा नवदुर्गांचा कार्यक्रम दरवर्षी करत असतो. ह्या नवदुर्गाच्या कार्यक्रमाचा जी रूपरेखा आहे ते आमच्या संघटनेचे सल्लागार सुधीर मुंबईकर सर ते सांगणार आहेत. सर बोला.
श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्था या संस्थेमार्फत दरवर्षी शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय आणि इतर सर्व क्षेत्र यामध्ये काम करणाऱ्या नवदुर्गा की ज्यांचा सन्मान हा व्हायला पाहिजे तो या संस्थेच्या माध्यमातून आपण दरवर्षी करत असतो. आणि यावर्षी सर्व नवदुर्गा माता जननी की ज्या आपल्या आदरणीय आहेत आणि आपला जन्म हा मातेच्या पोटीच होत असतो आणि त्या नवदुर्गांचं जे क्षेत्र आहे, कार्य आहे, याची उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मातांची आपण आज नवदुर्गांची या ठिकाणी सत्कार करणार आहोत. तर आपण सर्वांनी या नवदुर्गांचा सत्कार करावा. नवदुर्गांना सन्मानचिन्ह देऊन ही संस्था दरवर्षी त्यांचा सन्मान करत आहे.
मंडळी, आजचे दिवस देखील नवरात्रीचे दिवस आहेत आणि आपल्या सर्वांना गर्व आहे की आजची सातवी माळ आणि अर्थात केसरी रंग या भगव्याचा आपल्या प्रत्येकाला सार्थ अभिमान आहे. कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संस्थेचं नावच असं आहे की जे नाव घेतल्यानंतर प्रत्येकाला गर्व वाटतोय. असं हे नाव अर्थातच श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्था, आपला महाराष्ट्र राज्य, या संस्थेच्या माध्यमातून आज प्रत्येक ठिकाणी मी जातो, वेगवेगळे कार्यक्रम होत असतात, परंतु हा कार्यक्रम इतरांपेक्षा वेगळा आहे. कारण सर्वांचा तू अधिपती, कोणी म्हणे तुझं वक्रतुंड, देवा लांब तुझी ती सोंड, कोणी म्हणे तुझं विघ्नहर्ता, सर्वांचा तू पालन करता, असा 64 कलाना 14 विद्येचा अधिपती बाप्पा माझा गणपती. बाप्पाचं ईशस्तवन, बाप्पाचं हळदी कुंकवाचा मान अर्थातच आमच्या ताई सुप्रिया मुंबईकर यांच्या शुभ हस्ते त्यांना या ठिकाणी हळदी कुंकवाचा सन्मान. बाप्पा बाप्पा हे फार वाई गणराया, आजचा कार्यक्रम निर्विघ्न पाहते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्य सर्वदा. निर्मलाताई घरत बघा, हे देखील गटविषयक अधिकारी आहेत, म्हणजे फार मोठ्या पदावर आहेत ताई. आणि एवढे मोठे मोठे व्यक्तिमत्व आज आपल्या जीवनातील बहुमूल्य वेळ या कार्यक्रमात दिल्याबद्दल मी निर्मला घरत मॅडम आपलं खूप खूप आभारी आहे. कारण शेड्यूल प्रत्येकाचा बिझी असते, परंतु या या आजच्या या सुवर्ण कार्यक्रमासाठी आपण जीवनातील बहुमूल्य वेळ दिला. पुन्हा एकदा समिताताई म्हात्रे, माजी सभापती पंचायत समिती, वहिनी या ठिकाणी बाप्पाचं ईशस्तवन, बाप्पाचं पूजन आणि तदनंतर हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. या सर, आपण पुढे या. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण 360 वर्ष लोकांच्या मनामध्ये जिवंत राहणं हा कर्माचा भाग आहे. म्हणूनच काय 360 वर्षानंतर तोच दबदबा, कारण ज्यांचं नाव आपण मुखामध्ये घेतो तेव्हा अंगावर शहारे असतात, असे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सर्वांची प्रेरणा असतात अगदी. म्हणूनच का या संस्थेची बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगदी विचारांवर धारित असणारी ही संस्था श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य. वापस या. या आपण मॅडम. श्री विठ्ठलजी ममताबाद पत्रकार आहेत आणि या संस्थेचं अविभाज्य घटक आहे आणि ताईंचा सन्मान. ओम श्री गणेशाय नमः. कार्यक्रम या ठिकाणी या कार्यक्रमाचं मायेची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मान होतोय. ताई, खूप खूप आभारी आहे. आपण या कार्यक्रमाला यथोचित वेळ दिल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. तसेच या कार्यक्रमाची सौ निर्मला घरत, गटशिक्षण अधिकारी. बघा, हे देखील फार मोठं पद आहे. बघा, आज ताईंनी वेळ खूप दिलाय, कारण ह्या लोकांना शक्यतो वेळ कमी असतं, पण आज ह्या ठिकाणी वेळ दिल्याबद्दल ताई, आम्ही मनस्वी आपले स्वागत आहे. मायेची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन सन्मान करतो. तसेच या आपल्या आवरे पंचायत गणाचे माजी पंचायत समिती सदस्य, परंतु माजी सभापती राहिलेल्या सौ समीरा निलेश म्हात्रे यांचं देखील आपण करूया स्वागत. आणि मी विनंती करतो या सौ समीर कुमारजी, कुमारजी, हा प्रणित आहे, प्रणित आहे. सौ समिधा निलेश म्हात्रे यांचा यथोचित आपण सन्मान करूया. यावेळी पुढे समिधा निलेश म्हात्रे अगदी शांत स्वभावाच्या कारभार, सामाजिक क्षेत्रामध्ये सातत्यानं त्या त्या विभागाचे त्या नेतृत्व केल्या 5 वर्ष, पंचायत समितीच्या माजी सभापती देखील आहे, अशा सौ समिधा निलेश म्हात्रे. माधवजी, सामाजिक क्षेत्रामध्ये सातत्यानं माधवजींना आम्ही पाहिलंय. हा, बरोबर. हा, माधवजी म्हात्रे यांचा यथोचित सन्मान. कार्यक्रमाची या ठिकाणी मायेची उबदार शाल, प्रेमाचा प्रतीक पुष्पगुच्छ. आणि पुन्हा जे मी आणखी एक सन्मान करण्याची विनंती करतोय, श्री कुमार ठाकूर या सह सल्लागार आणि एक गोड गळ्याचे गायक, कराओके वर्ल्ड ग्रुप प्रस्तुत खोपटे या कार्यक्रमात ते एक मुख्य गायक आहेत आणि गोड गळ्याचे गायक आहेत कुमारजी ठाकूर. प्रतीक प्रतीक मुंबईकर बघा, प्रतीक मुंबईकर आज देखील आज कमी वयामध्ये स्वतःला सिद्ध ज्यांना केलं म्हणून आज प्रतीक मुंबईकर प्रसिद्ध आहे. कारण शैक्षणिक क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं आज प्रतीकजी यांचं नाव देखील आज मोठंच आहे. आणि
श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्था हे सामाजिक कार्य करण्याच्या उद्देशाने आम्ही सर्व जे युवक आहेत त्या युवकांनी एकत्र येऊन ही संस्था स्थापन केलेली आहे. या संस्थेच्या माध्यमातून गेली अनेक वर्षे वेगवेगळे उपक्रम, सामाजिक कार्य चालू आहे. आम्ही आपण एक मला वाटतं 2 वर्षाखाली महाडला जो पूर आला होता त्या पूरग्रस्तांना सुद्धा मदत केलेली आहे. लोकांनीच भरपूर आम्हाला मदत केली. तो सामान जे काही मदत आहे ते घेऊन आम्ही महाडला गेलो, तिथं लोकांना वाटला. परत आम्ही रक्तदान शिबिर आहे तो उपक्रम आम्ही चांगल्या पद्धतीने राबवलेला आहे. म्हणजे वेगवेगळे उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून राबवलेले आहेत. आदिवासी वाड्यावर कपडे वाटप असू द्या, खाऊ वाटप असू द्या, साहित्य वगैरे, असे अनेक वेगवेगळे उपक्रम राबवले आहेत. आमचा एकच उपक्रम असा म्हणजे राहत होता की महिलांचा स्वागत किंवा महिलांचा जो सत्कार तो आमच्या हातून राहत होता. मग गेली एक 3 वर्षापासून आम्ही नवदुर्गांचा सन्मान करीत आहोत. महिला म्हणजे आमचे जे आई आहेत, बहिणी आहेत, त्यांचा कुठेतरी सत्कार व्हावा, त्यांना कुठेतरी प्रेरणा मिळावी या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आम्ही सुरू केला.
20% राजकारण आणि 80% समाजकारण जे करतं त्यांनाच आपण म्हणजे आज बघा सक्षम कार्यकर्ता म्हणून आहे. असं आम्ही सातत्यानं निलेश दादा तर पाहिलंच, निलेश दादांचे व्यक्तिमत्व पाहिले. कार्यक्रम कोणताही कला, क्रीडा, संस्कृती, शैक्षणिक या प्रत्येक क्षेत्रामध्ये निलेश दादांच्या खांद्याला खांदा लावून ज्या कार्यरत करत होत्या त्या समीना निलेश म्हात्रे यापुढे आपला पहिला सन्मान आपल्याला सन्मान करूया समीनाताई. आणि मी विनंती करतोय आपल्या, चला समीना निलेश म्हात्रे यांचा पहिला सन्मान करूया, कारण महिला वर्ग फार अतिशय, कारण महिला म्हणजे आदिमाया शक्ती आणि आजचे दिवस नवरात्रीचे आहेत, साडेतीन शक्तीपीठे हे महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि बघा आज सन्मानाने आम्हाला गर्वाने वाटतंय की आज छत्रपती शिवाजी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून नवदुर्गांचा सन्मान सोहळा, पहिला सन्मान सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.
बघा, हा अतिशय प्रेमाचा, आनंदाचा, गर्वाचा सोहळा आज नवदुर्गा सन्मान सोहळा आज त्या ठिकाणी संपन्न होतोय. अभिमान वाटतोय या कार्यक्रमाचा. कार्यक्रम तुम्ही किती करता यामधून जागृती संतोष म्हात्रे, क्षेत्र वैद्यकीय क्षेत्र अतिशय मोठं क्षेत्र आहे आणि विशेष करून ह्या मी सन्माननीय अर्थातच निर्मलाताई घरत यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण करूया. डॉक्टर सौ जागृती संतोष म्हात्रे यांचा सन्मान करूया. वैद्यकीय क्षेत्र हे फार मोठं क्षेत्र आहे. प्रत्येकाला आपल्याला सर्वांना आपल्या त्या क्षेत्रात त्या डॉक्टरांशी जवळ जावं लागतं, कारण मानवी शरीर आहे ते कधी त्याला काय होईल सांगू शकत नाही. एक महिलांचा सन्मान एका महिलांकडे होतोय हे गर्वाची गोष्ट आहे. बघा, निर्मला घरत गटशिक्षण अधिकारी यांच्या स्वार्थाने अर्थातच सौ डॉक्टर जागृती संतोष म्हात्रे वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि विशेष करून बरेच वर्ष ते कार्यरत आहेत. जवळजवळ 20 वर्ष होऊन जास्त 7 वर्ष या ठिकाणी ते कार्यरत आहेत. साई क्लिनिक करंजा 21 वर्ष. बघा बघा किती मोठा अनुभव, दांडगा अनुभव आहे वैद्यकीय क्षेत्र. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे ज्याची ओळख आहे ते पत्रकार आणि सौ तृप्ती घनश्याम भोईर, द्रोणागिरी आवाज मुंबईचा उपसंपादक पत्रकार या तृप्ती घनश्याम भोईर. बघा, हे फार मोठं क्षेत्र आहे, कारण प्रत्येकाला समाजामध्ये आवाज मुंबईचा, बघा त्यांचा चॅनल देखील आहे आणि हा बऱ्याच आम्ही त्या चॅनलवर आणि आमच्या रनिता ठाकूर ह्या देखील त्यांच्या करस्पॉन्डंट आहेत. आणि विशेष करून आज बघा सौ तृप्ती घनश्याम भोईर या द्रोणागिरी आवाज मुंबईचा उपसंपादक पत्रकार आहेत. खूप खूप आभारी आहे ताई, आपण या ठिकाणी आलात, या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, त्यामध्ये आपला मनस्वी करतो स्वागत. सन्मानाचे ही नवदुर्गाची ही सन्मानाची साडी कार्यक्रमाच्या गोड आठवण म्हणून आपण प्रत्येक जण आणि मी विनंती करतोय समिधा मुंबईकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा डॉक्टर बघा, अभिमान आम्हाला वाटतं की आज त्या देखील वैद्यकीय क्षेत्रामध्ये डॉक्टर समिधा डॉक्टर प्रतीकजी मुंबईकर यांच्या धर्मपत्नी आज त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आज सन्मान होतोय, आभारी आहे. तसेच या ठिकाणी पुढचा सन्मान आपण पाचवा सन्मानाकडे वळूया. सौ निर्मला नरेश म्हात्रे, आशा वर्कर. आणि मगाशी मध्ये सांगले की गावामध्ये प्रत्येकाला, प्रत्येक लहान मुलाला यथोचित खाऊ असेल, रस असेल किंवा काही महाराष्ट्राच्या आपल्या सरकारी ज्या स्कीम आहे लहान मुलांच्या, त्या स्कीमपर्यंत पोहोचवण्याचं काम आज या ठिकाणी सन्माननीय सौ निर्मला नरेश म्हात्रे याकडे यांचा सन्मान आपण करूया. निर्मला नरेश म्हात्रे यांचा सन्मान होत आहे. मी सन्मान सौ सुप्रिया सुधीर मुंबईकर यांच्या शुभ हस्ते निर्मलाताईंचे यथोचित सन्मान करूया. मायेची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ, कार्यक्रमाची गोड आठवण, सन्मान चिन्ह आणि नवदुर्गाचा हा आजचा कार्यक्रमासाठी सन्मानाची साडी. बघा काय किती मोठी संकल्पना आहे या संस्थेची, कारण नवदुर्गा नवरात्रीचे दिवस आणि आज ज्या समाजात आपण आहे, ज्या ज्या महिलांनी जे कार्य केलंय त्या महिलांचा सन्मान, कारण आज आपल्या सर्वांना साधता एवढा मोठा सन्मान होत आहे. खूप खूप आभारी आहे. आपण सहावा सन्मानकडे वळणार आहोत, तोपर्यंत निर्मलाताईंचा यथोचित सन्मान. छानसे पत्र हर्षाताई लीलाधर ठाकूर, बघा हे फार मोठं काम केलेलं आहे कोरोना योद्धामध्ये हर्षाताईचं, आणि स्वच्छता कर्मचारी देखील आहेत. हर्षाताई लीलाधर ठाकूर बघा कोरोनामध्ये त्यांनी देखील स्वतःला आपल्या खोपटे गावाचे आहेत, आपला सारखा अभिमान आहे खोपटे मानपाडा, आणि तिथून या बिलॉंग करतात. आणि बघा आज हर्षाताई लीलाधर ठाकूर यांना आपण केलेल्या कार्याची ही पोच पावते. सन्मान आज यासाठी होतोय कारण आपण त्या क्षेत्रामध्ये आपण कार्य केलंय, कारण हे फार मोठं सूत्र आहे. बघा आज प्रत्येकाला अन्यायाला न्याय मिळणार आहे, कारण जेथे अन्याय कोणाच्यावर घडू द्यायचा नाही हे त्याचं प्रामाणिक मत आहे. आणि म्हणून या क्षेत्रामध्ये सौ माधुरी जगन्नाथ पाटील वकील आहेत आणि हे वकील म्हणजे मोठं क्षेत्र आहे. बघा बघा आज 8 ते 10 वर्ष या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, चांगला दांडगा अनुभव आहे. कारण 10 वर्ष तुम्ही जर कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असाल ना तर तुमचा नक्कीच तो अनुभव आहे, तो अनुभव खूप मोठा आहे. कारण बघा माधुरी जगन्नाथ पाटील वकील यांचा काही खूप खूप आभारी आहे, कारण आज संडे आहे, आज काय कोर्ट बंद आहे, त्यामुळे आपल्याला वेळ मिळालेली हे फार महत्वाचं आहे. धन्यवाद.
हा, तरी पण क्लायंट पुन्हा आज काम सुरू होत नाही ना आपलं. ठीक आहे. खूप खूप आभारी आपल्या जीवनातील बहुमूल्य वेळ या कार्यक्रमाला दिल्याबद्दल. तर पुढचा सन्मान आपण करूया. मी विनंती करतोय सुप्रिया सुधीर मुंबईकर यांना, आपण काही पुढे. हा हा या. हा हा तर समिताताई विनंती करू, पुढचा सन्मान करूया. सौ निर्मला मच्छिंद्र गरत, प्रभावी गट शिक्षण अधिकारी, उरण विभाग क्षेत्र. आज त्या प्रमुख आहेत, पण प्रमुख असल्या तरी त्यांचं कार्य महत्वाचं आहे, कारण शिक्षण क्षेत्रामध्ये प्रत्येकाला पूर्ण तालुका, हा पूर्ण तालुक्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचं लक्ष बारीक बारीक आहे. कुठं काय आहे, कोपटा प्राथमिक शाळेमध्ये काय घडतं, वेशवी प्राथमिक शाळेत काय घडतं, कोपरोली शाळेची इमारत कशी आहे, शिवाय मोठी शाळेमध्ये, म्हणजे हे बारकाई लक्ष देण्याचं काम आज बघा आपल्या सारखं या पदावर एक महिला आहे आणि महिला असल्यानंतर बाप रे बाप आदिमाया शक्तीच्या पुढे नाही बोलतात. आणि बघा ही महिला महिला जेव्हा जेव्हा संघर्ष करते ना, आज महिलांसाठी सांगतोय की महिला जेव्हा जेव्हा संघर्ष करतात ना तेव्हा त्या संघर्षाला वाचा पुढे करते. मला खूप अभिमान. सौ अपर्णा अंकित म्हात्रे हे क्षेत्र आहे संरक्षणालय, खरं पोलीस क्षेत्र, आम्ही त्याच्यापासून दूर राहतो, पण तरी पण ठीक आहे. हे क्षेत्र फार मोठं आहे. समाजामध्ये ज्यांचं ज्यांचं कारण जिथे जिथे समाज थोडंसं तंटा होता तेव्हा त्यांना त्या वाचा फोडण्याचं काम हे पोलीस वर्ग दिलं. पोलीस वर्गाचं देखील बघा आज मला सार्थ अभिमान आहे. पहिल्या महिला पोलीस आपल्याला कदाचित मिळत होत्या, पण आज बघा प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आहेत, पोलीस क्षेत्रामध्ये आहेत, डॉक्टर्स महिला आहेत, सामाजिक महिला आहेत, राजकीय महिला आहेत, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये महिला आहेत आणि प्रत्येक अभिनेत्यांमध्ये महिला आहेत. म्हणून आज प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांचं या ठिकाणी कार्य चांगलं आहे. आणि आणि या ठिकाणी पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य
कोणत्याही उरणमध्ये कार्यक्रम असू द्या किंवा वेगवेगळे उपक्रम असू द्या, तिथे नवनाथ सर चांगल्या पद्धतीने सूत्रसंचालन करतात. श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेतर्फे आम्ही त्यांचे आभारी आहोत. आमच्याही कार्यक्रमाला ते वेळात वेळ काढून इथे उपस्थित झालेले आहेत. कधीही कुठलाही कार्यक्रम असो आमचा, ते कधीही नाही बोलत नाही. हा सर मी येतो, हा लगेच त्यांचा शब्द असतो आणि त्या शब्दाला ते प्रत्यक्ष कृतीत उतरवत असतात. धन्यवाद नवनाथ सर.
जाहीर करतो. फक्त एक विनंती की आपण नऊ दुर्गा समोर या आणि आपला एक ग्रुप फोटो छानसा आपण काढूया, कारण ह्या कार्यक्रमाच्या गोड आठवणी क्षणचित्र आपण घेऊन आपल्याला भविष्यकाळामध्ये कुठेतरी कार्यक्रम होता 5 वर्षापूर्वी तिथं हा, या नऊ आपण सन्मान चिन्ह घ्या आणि खूप खूप आभारी आहे सर्व नवदुर्गांचं या ठिकाणी या कार्यक्रमाला आपण सहभागी झाल्याबद्दल, आपल्या जीवनातील बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल छत्रपती.
तर मी सुप्रियाताईंनाच विनंती करतो की त्यांनी त्यांचा एक यथोचित मानसन्मान सत्कार करावा.
नमस्कार. तर आता पाहिला असालच, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेच्या वतीने आज नवदुर्गांचा सत्कार सोहळा हा कार्यक्रम झाला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असालच. आणि आजची व्हिडिओ आपल्या कशी वाटली आहे तुम्हाला नक्की कमेंट करून आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्या व्हिडिओमध्ये. चला बाय. ओके.